हां, आज तर मग <clears throat> काय काय सांगितलं, अभ्यास करून आला का सगळे जीव? हां, ठीक आहे. आता मी जरा थोडंसं आता पुढचं शिकवतो, मग रिव्हिजन घेतो. म्हणजे मला जेवढा वेळ मिळेल तेवढाच रिव्हिजन होईल, नाही तर मग पुढचं होत नाही. तर आता मी सांगितलं होतं पुढचा अभ्यास काय असणार आहे, प्रमादाचे भंग. पाठ बघून आला का सगळे? तुम्हाला सगळं दिलेलं आहे, त्यामुळे पुढचा अभ्यास करूनच यायचं. म्हणजे ॲटलिस्ट काय होणार आहे ह्याची तयारी आपल्याला करूनच यायची. पान नंबर अठरा, कोणाकडे थोडं पुढं मागं असेल. पान नंबर अठरा, पंधरा प्रमादाचे भेद दिसले का सगळ्यांना? फळ्यावर लिहितो मी तरीसुद्धा, तर आता ते आपल्याला पक्क करायचे आहेत. प्रमाद किती आहे? पंधरा प्रकारचा. पाठच व्हायला पाहिजे. कुठले कुठले? पाच, चार विकथा, हां चार विकथा, चार कषाय, पाच इंद्रिय आणि पुढं निद्रा. आणि हा तर कॉमन आहे, म्हणजे हा सगळ्यामध्ये येणार आहे. जेव्हा जेव्हा प्रमाद होणार तेव्हा निद्रा आणि स्नेह असणारच. कळलं का? हा ना, हे लक्षात ठेवायचंय. खूप लोकांना वाटत असेल चला येतंय मोबाईलवर, काय लिहायला नको, अडचण नाही, नका लिहू, पण जर तुमच्या डोक्यात नाही राहिलं तर मग वाईट आहे. कळलं का नाही? हे आपल्याला अभ्यास करायचा हेच तयारी ठेवा. लक्षात येतं का नाही? मी तुम्हाला फक्त काय देतो, वेळ मिळत नाही म्हणून अगोदर पाठवून देतोय. काय होणार आहे ह्याचं थोडीशी तयारी असावी म्हणून पाठवून देतोय, परंतु आळस ठेवायचा नाही. हे डोक्यात ठेवायचं एवढं लक्षात ठेवा. तुम्ही लिहा तो नका लिहू, डोक्यात ठेवायचं एवढं नियम आहे. ठीक आहे. चार विकथा, कुठल्या कुठल्या? स्त्री कथा, पुढं भोजन कथा, हा ना, राष्ट्रकथा आणि चोर कथा. आणि त्याला दुसरी नावं पण आहेत, अवनी पाल वगैरे तुम्ही तिथं बघा. ठीक आहे ना. <clears throat> चार कशा कुठले कुठले? क्रोध, मान, माया आणि लोभ. बरोबर. पाच इंद्रिय, स्पर्श, रस, घ्राण, चक्षु आणि कर्ण. झालं हे पाच इंद्रिय. मग हे काय आहे सांगितलं? पंधरा प्रमाद झाले कसे काय? चार गुणिले चार गुणिले पाच किती झाले?
<clears throat> नाही, हे प्लस प्लस येस प्लस करायचं आहे. तर चार अधिक चार अधिक चार पाच अधिक एक अधिक एक किती झाले? झाले का पंधरा? लक्षात आले का? आहे ना. हे पंधरा काय बघितले प्रमाद. कशासाठी बघायला लागलो आहे हे? तर तिथं सांगितलं काय, आपण सहावं गुणस्थान बघितलं होतं का नाही, प्रमत्त विरत. प्रमत्त विरत आहे का नाही? प्रमत्त शब्द कशाचा वाचक आहे हो? प्रमाद आहे ना. प्रमाद कशामुळे उत्पन्न झाला? कोणत्या कर्माच्या उदयात प्रमाद उत्पन्न झालेला आहे? संज्वलन आहे ना. संज्वलनचे चार आणि नऊ नो कषाय यांच्या तीव्र उदयामध्ये प्रमाद झालाय. मी पाठ करून या सांगितलं होतं का नाही? हे तर विसरताच कामा नाही. आता कुठली गुणस्थानं कुणामुळे झालेली आहेत आहे ना. मग संज्वलन आणि नऊ नो कषाय ह्यांच्यामुळे तीव्र तीव्र शब्दामुळं काय झालेलं आहे? प्रमाद उत्पन्न होतो. मग हा जो प्रमाद आहे तो एक ते सहा गुणस्थानामध्ये आहे. आता ते आपण उद्या घटू, अंत्यदीपक आदिदीपक वगैरे आहे ना. तर एक ते सहा गुणस्थानामध्ये काय आहे? हा प्रमाद आहे. कळलं का नाही? तर तो प्रमाद जो आहे आहे ना, मग हा किती प्रकारचा सांगितला? तर त्याचे भेद बघितले पंधरा. परंतु ह्यांचे जर अजून भेद बघितले तर किती होतात? ऐंशी. ऐंशी कसं काय? तर चार गुणिले चार गुणिले पाच गुणिले एक गुणिले एक किती झाले? झाले का? चारी चौक सोळा, सोळा पंचे जमतंय आहे ना. तर अशा प्रकारे हे ऐंशी काय झालेले आहेत आपले प्रमादाचे भेद. ऐंशी प्रकाराने भंग भेद होतात, ऐंशी प्रकाराने प्रमाद होतात हा ना. मग जो जो तुमचा कुठलाही विचार असो त्या विचारामध्ये हा प्रमाद लावायचा आहे का नाही? कुठलाही विचार असू द्या है ना. कुठला विचार? चला आत्ताचाच क्रिकेटचा आहे ना. क्रिकेटचा विचार सांगा. चार विकथामधली कुठली विकथा? राष्ट्रकथा आहे का नाही, किंवा राजकथा पण म्हणतात त्याला वगैरे. ठीक आहे. तर ती राष्ट्रकथा आली पुढं. त्यानंतर चार कषायामधला कुठला कषाय? लोभ कषाय. तिथं अहंकार करत असाल तर मान आहे ना, तो जिंकला म्हणून हा, किंवा ते जिंकायची इच्छा असेल तर लोभ हा ना, त्याच्यानुसार लावायचं. पुढं कुठला इंद्रिय? चक्षु. मॅच बघताय ना, हा चक्षुर इंद्रिय आहे. हा, कानानं ऐकत असेल तर कर्णेंद्रिय. विषय जो चालू आहे तो ठीक आहे ना, तसं काही हे नाही, विषय नियम नाही. आणि पुढं निद्रा आणि स्नेह. अजून दुसरं उदाहरण आहे ना. हा निद्रा. निद्रा म्हणजे काय? स्वभावात राहिला नाही ही निद्रा. कळलं का नाही? झोपलाय ना, आणि परद्रव्याशी अटॅच आहे, पुद्गलाशी अटॅच आहे, हा काय आहे? प्रणय म्हणजे स्नेह. कळलं? आलं लक्षात? भाव समजताय का नाही? का कळत नाहीये? स्त्री कथा, स्त्रियांबद्दलच्या गप्पा सगळ्या कळलं का? महिला मंडळ म्हणजे स्त्री कथा. पुढं त्यानंतर भोजन कथा म्हणजे सगळे कळलं तुम्हाला आता काय म्हणायचं त्याला? खायचे सगळे का कुठे असतात ते? रेसिपी काय काय ते शो कुठला? हां, मास्टर शेफ, मास्टर शेफ कळलं का? भोजन कथा. राष्ट्रकथा, सगळ्या राष्ट्राबद्दलच्या कथा आहे ना, पॉलिटिक्स आहे ना, किंवा अजून म्हणजे सगळ्या राष्ट्राबद्दल ह्या इकडं असं चाललंय, इकडं तसं चाललंय, ह्याचं असं आहे, त्याचं तसं आहे, जे काय जे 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 सगळं राष्ट्रासंबंधी आहे, देशासंबंधी आहे, ते सगळं राष्ट्रकथा. आणि ती चौथी कोण? चोरकथा. चोरकथा कुठली? हा, चोरी. चोरी संबंधीच्या सगळ्या गोष्टी, त्यात पण इंटरेस्ट असतो ना आपल्याला. हा, जास्त करून तसलं दाखवलं जातं का नाही? चोर आहे ना, चोर कसा हिरो आहे पिक्चरमध्ये तसं दाखवलं जातं नाही? हा, चोर कथा ही सगळी तसलंच. आ सी I D तुमचं काय सगळे तसले चोर कथाच आहेत का नाही? त्यामुळे काय आहे ब्रा काय क्राईम ब्रांच, काय क्राय क्राईम पेट्रोल आता मला काय माहिती आहे, आम्ही कुठं बघतोय. तर ते जे आहे ते काय आहे? चोर कथा. समजलं का नाही सगळं? आता मी लावून घ्या, जसं जिथं चोरासंबंधीच्या गोष्टी आहेत, चोरी संबंधीच्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या चोरकथा. कशा आहे कशा आहे तर सांगायची गरज नाही, सोपं आहे. इंद्रिय इंद्रिय सांगायची काही गरज नाही. मग हे आपले प्रमाद आहेत, कळलं का? आणि हे प्रमाद जीवाला काय करतात? मोक्षाला बाधक आहे. कळलं का नाही? मुक्तीला बाधक आहेत का नाही हे प्रमाद? श्रेणी चढायला बाधक आहेत का नाही? मग हे आपलं आपले प्रमाद लावून घ्यायला पाहिजे का नको सगळ्यांनी? स्वतःचं स्वतः घटवायला पाहिजे का नको? मग उद्याचा अभ्यास उद्याचा काय अभ्यास? प्रत्येकाने आपला आपला प्रमाद घटवून यायचा. माझा हा हा भाव तिथं झाला, कळला का? कुठला पण तुम्हाला जो सांगायचा तो सांगा, आहे ना. त्यात तुम्हाला काय फिल्टर लावायचं तेवढं लावा, आहे ना. कारण कोणी जास्त वाईट भाव सांगत नसतो, आहे ना. त्यातल्या त्यात आपला काय सांगणार, बेसिक बेसिक सांगणार, असू द्या सांगा चालतंय, आहे ना. पण घटवा, माझा हा भाव झाला, कळलं का? मग तिथं कुठली कथा झाली, कुठला कषाय झाला, कुठला इंद्रिय झाला, कुठला, आणि तिथं निद्रा आणि स्नेह तर होताच होता. असं स्वतःला घटवू शकतो का नाही? आता उदाहरण घटवलं का नाही? काय एक नाही अनेक प्रकारात जो जो मला विचार येतोय त्यामध्ये हे ऐंशी भंग होतात. ऐंशी भेद समजले का नाही? उदाहरण परत परत एकदा दाखवतो बघा, ऐंशी भेद कसे होतात लक्षात घ्या, है ना. सोपं आहे, काय अवघड नाही, है ना. काय आहे, जसं स्त्री कथा समजा घेतली, ह्या स्त्री कथेबरोबर काय चार कषाय आणि पाच इंद्रिय, किती झाले? चार. ह्या स्त्री कथेवर चार भेद झाले आणि ह्या सगळ्याबरोबर परत पाच इंद्रिय, पाच चोक वीस झाले का नाही? कळते का नाही कळत? का नाही कळत? बरं, अजून सांग, अजून खुलासा करतो, सोपं आहे, काय अवघड नाही. एक्झाम्पल, स्त्री कथा क्रोध कषायी स्पर्शनेंद्रिय, स्त्री कथा मान कषायी स्पर्शनेंद्रिय, स्त्री कथा माया कषायी स्पर्शनेंद्रिय, स्त्री कथा लोभ कषायी, किती भेद झाले? चार झाले का नाही? असे चार भेद स्पर्शाबरोबर, चार भेद रसाबरोबर, चार भेद घ्राण, चक्षु आणि कर्ण, किती भेद झाले? मग स्त्री कथेबद्दल किती भेद झाले? वीस. मग आता हे बदललं, भोजनाबद्दल किती होणार? वीस. राष्ट्राबद्दल किती होणार? आणि चोर कथाबद्दल किती होणार? असे किती झाले एकूण भेद? समजले का नाही समजले? ऐंशी कळले का नाही? सोपं आहे ना? हां, कुठलाही लावू शकता, है ना. चोर कथा क्रोध स्पर्शनेंद्रिय, चोर कथा मान स्पर्शनेंद्रिय, चोर कथा माया स्पर्शनेंद्रिय, चोर कथा लोभ स्पर्शनेंद्रिय. असे स्पर्शनेंद्रियाबरोबर चार झाले, रसाबरोबर असं चार, ह्याच्यावर चार, ह्याच्यावर चार, ह्याच्यावर चार, पाच चोक वीस झाले. मग असे चोर कथेबद्दल किती झाले? वीस. समजलं का नाही? है ना. फक्त त्याचे हे बदलायचे, है ना. पहिल्यांदा काय आहे, पहिल्यांदा कशाय बदललो, नंतर आपण काय आहे इंद्रिय बदलले, कळलं का नाही? आणि तेवढे भेद एका विकथेबरोबर आले.
हा ना, मी ह्याच्यात जास्त सांगत नाही तुम्हाला. प्रथम प्रस्तार, दुस द्वितीय प्रस्तार वगैरे काय नाही, ह्यात जे म्हणजे नाही आत्ता काय ह्याची आवश्यकता. ते गुढयंत्र खूप काय काय आहे ह्या सगळ्यामध्ये, पण I think एवढं ह्याची गरज नाही, एवढं पक्कं झालं बास झालं. हा ना, हा मॅटर इथंच संपला. समजलं का? ऐंशी भेद समजले का? हां, भविष्यात जेव्हा तुम्ही प्रॉपरली जीवकांड शिकचाल तेव्हा तुम्हाला मग ह्याचे सगळं काय होईल, ज्ञान होईल. है ना. प्रथम प्रस्तार, द्वितीय प्रस्तार, गूढयंत्र, नष्ट, उद्दिष्ट, है ना, असे ते सगळे आहेत इथं काय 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 वगैरे. ती सगळी जी चर्चा आहे ती तुम्ही नंतर जेव्हा प्रॉपरली स्टार्ट टू एंड जीवकांड शिकचाल तेव्हा होईल. आत्ता एवढं बेसिक बास आहे. कळलं? <clears throat> कळलं का? ऐंशी भेद कळले सगळ्यांना? हां हां. मग अशा प्रकारे हे ऐंशी भेद म्हणजे प्रमादाचे होतात आणि ते आपल्याला घटवायचे आहेत. कुठलेही असो, काहीही, जो जो तुम्ही ज्याच्याबद्दल विचार करताय, वाह काय सुंदर मोबाईल आणलाय, सांगा कुठली कथा? हा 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 नाही, मोबाईल विचारलं ना तुम्हाला आता. उदाहरण दिलं मी, वाह सुंदर मोबाईल आणला आहे, कळलं का? हा ना, कुठली कथा? मोबाईल चोरून आणला असेल तर चोर कथा, <laughs> हा ना. विकत आणला असेल तर मग हा राष्ट्रकथा. स्त्रीबद्दल असेल तर ती स्त्री कथा. म्हणजे समजा नाही कुणाला बोलता त्याच्यावर ते डिपेंड आहे. ठीक आहे ना? ठीक आहे. पुढं कशा आहे कुठला? हा, तुम्हाला मोबाईल आवडला असेल तर लोभ, ईर्ष्या झाली असेल तर माया. It's depend. कळलं का नाही? हा ना. आणि न विचारता आणला म्हणून घरचे चिडले असेल तर क्रोध. <laughs> हे समजून घ्या. हा ना. <clears throat> पुढं विषय कुठला इंद्रियांचा? हा ना, स्पर्शनेंद्रिय, टच चांगला आहे मोबाईलचा, दिसायला चांगला आहे तर चक्षुरेंद्रिय, आवाजाला चांगला आहे तर करणे. समजतंय का नाही? तो तसा भंग लावायचा, जे कुठलंही असेल ते, हा ना, त्याच्यामध्ये सगळे भंग असे लावायचे. वाह आज सुंदर तुम्ही पदार्थ बनवला, भोजन कथा, हे तर लगेच कळतंय. कशाय लोभ, कशाय वाह म्हणलंय ना तिथं आता लोभ कशाय, इंद्रिय रसनेंद्रिय, निद्रा आणि स्नेह. निद्रा का? कारण तू स्वभावामध्ये झोपलाय. स्नेह का? कारण तू पराशी अटॅच आहे. मग हे आमचे जेवढे जेवढे विभाव भाव होतात है ना, ते सगळे कसे आहेत? प्रमाद आहेत, आणि ते सगळे ऐंशीमध्ये बसतात.
कळलं का नाही? असे ऐंशी भंग लावायचे. आणि उद्याचा अभ्यास समजला काय करायचा? माझा कुठलाही विचार, त्या विचाराला तुम्ही ही ऐंशी भंगातला कुठलाही तो एकच भंग, एकच विचार सांगायचे, पन्नास विचार नका सांगू, हां ना, कारण इथं सगळ्याचे विचारायचे आहेत ना. हां, त्यामुळे बघू आता कोणाचा स्पेशल विचार चांगला काय काय ते बघू, है ना. उद्या सांगायचा म्हणून तर चांगला विचार करा. तर मग सांगायचा अभिप्राय, मला फक्त भंग पक्के करायचे आहेत, है ना. ऐंशी भंग क्लिअर झाले का सगळ्या जीवांना? हां, मस्त आहे, सोपं आहे, अवघड आहे का नाही? आता थोडं अवघड है ना. आता काय घ्यायचं आहे तुम्हाला ते पण सांगितलं होतं, हे अभ्यास पक्का करा, है ना. पान नंबर पस्तीस, कोणाकडे एक दोन पुढं बघा, पान नंबर पस्तीस दिसला. आता मला लिहायला वेळ नाही आहे त्यामुळे मी घेणार नाही, पण पुस्तकातनं बघून तुम्ही सांगा पटदिशी, आहे ना. मोहनियाचे आपल्याला काय घडवायचे आहेत, कुठल्यापासून कुठल्यापर्यंत त्याचा उदय आहे हे पक्का करायचं सांगितलं होतं का नाही? त्याशिवाय गुणस्थान पक्के होत नाहीत, त्याशिवाय गमनागमन घेता येत नाही. ओके, तर मग पहिल्यांदा मिथ्यात्व आपण बघितलं ना, मोहण्याचे अठ्ठावीस भेद. हां, दर्शन मोहण्याचे किती भेद? किती? तीन. बोला की पडदिशी, है ना. चारित्र मोहण्याचे किती भेद? पंचवीस. पंचवीस मध्ये अजून भेद केलं तर सोळा कशाय आणि नऊ नो कशाय. सोळा कशाय कुठले? अनंतानुबंधी, अप्रत्याख्यानावरण, प्रत्याख्यानावरण, संज्वलन, क्रोध, मान, माया, लोभ. सोळा कशाय. आणि नऊ नो कशाय कुठले? जगुप्सा, स्त्रीवेद, पुरुषवेद, नपुंसकवेद. कळलं का? हे नऊ नो कशाय. अशा प्रकारे तिथं काय झालेले आहेत, हा ना, हे पंचवीस भेद झाले. असे अठ्ठावीस भेद लक्षात ठेवायचे. मग आता हे अठ्ठावीस भेद तर पहिल्यांदा पक्के पाहिजेतच पाहिजेत, है ना. आणि ज्यांचं पक्कं नाही त्यांना मग मी विचारणार आहे, तुम्ही अशा कशा गप्पा मारता फिरताना, मी बघतोय कोण कोण काय काय गप्पा मारतं ते, आहे का नाही? तुम्हाला वाटत असेल की नाही तुम्ही फक्त सातला फिरत असाल, मी आठ वाजता पण बघितलं, मी नऊ वाजता पण बघितलं, कोण काय फिरतंय, कोण काय गप्पा मारतंय, उड्या मारत फिरतंय, आहे ना. आता हा विषय मला पाहिजेच पाहिजे. हा तुमचा पक्का झाला असेल तर काय टेन्शन नाही, पण पक्का नसेल तर मग अजिबात नाही चालणार. सांगितलं ना तुम्हाला एकमेकांमध्ये हे पाहिजे म्हणून, हा ना. मला जमलं तुला का नाही जमत, असं एकमेकाला चॅलेंज करा आपल्या दोस्तांना, आहे का नाही? सांगितलं ना, पाठ करा. व्हिडिओ तर कोणच बनवला नाही, काय करायचं, आहे ना. कोण कोण बनवणार व्हिडिओ सांगा बरं आता. पंचवीस मोहण्याचे पंचवीस भेद कोण सांगणार? हातवर करा.
तो का आहे का मोहण्याचे? काय घाबरायचं कशाला? व्हिडिओ बनवून तर पाठवायचं तुम्हाला ग्रुपवर. मोहण्याचे पंचवीस भेद कोण सांगणार? तो आहे का? मग कोणी सांगणार नाही तर मग मी सगळ्याला विचारणार, आणि नाही आलं तर इथं उभा करणार कोंबडा. हा मग अभ्यास का, मला बाकी काय नको आहे, मला नाही गरज त्याची, परंतु मला गरज आहे तुमच्या पाठांतरची, आहे ना. चौदा गुणस्थान पाठ झाले तसं पंचवीस भेद पाठ पाहिजेत. आणि हे पंचवीस भेद मोह गुणस्थानामध्ये कसेही करून पाठ पाहिजेत, कसेही करून. मला माहीत नाही तुम्ही कसे करणार, पण मला एवढं माहिती की ते पाठ पाहिजे. आणि जर पाठ नाही झालं तर मग मी तुम्हाला प्रश्न विचारणार का पाठ नाही, आहे ना. पाठ पाहिजेच पाहिजे. आता हे समजण्याची गोष्ट नाही, समजलं सगळ्यांना समजतंय, समजण्यासाठी स्वाध्याय नाही आहे, समजून आपल्याला पाठ करायचं आहे. आणि हा अजिबात अवघड विषय नाही, हे मी गॅरंटी देतो. ठीक आहे ना. तुम्हाला फक्त पाठ करायचं. चला, मिथ्यात्व साडेनऊ वाजले, बोला पटपट पटपट. कुठल्या गुणस्थानापासून कुठल्या गुणस्थानापर्यंत आहे मिथ्यात्व? बरोबर, पहिल्यातच, फक्त पहिल्यात आहे ना. मिथ्यात्व ना, दर्शन मोहण्यातलं मिथ्यात्व आहे ना. सम्यक मिथ्यात्व फक्त तिसऱ्यात आहे ना. सम्यक प्रकृती चार ते सात है ना. सातच्या पुढं का नाही? सम्यक प्रकृतीला घेऊन श्रेणी आरूढ होऊ शकत. हे असं पटापट उत्तर देता आलं पाहिजे, कळलं का नाही? त्यानंतर अनंत अनुबंधी चार, पहिल्यात आणि दुसऱ्यातच, पुढं का नाही? हा बरोबर, सम्यक्त्वाची प्राप्ती झाली तेव्हा आनंद अनुबंधीचा उदय असत. असं काच पण उत्तर आलं पाहिजे, नुसतं नाही नाही कळलं, कळलं का नाही? पुढं अप्रत्याख्यानावरण एक ते चार, पाचव्यामध्ये का नाही? कारण तिथं देश संयम प्रगट झालेला आहे. जरा उलटा विचारलं की लगेच गोंधळते ती. अप्रत्याख्यानावरून लिहिलं का नाही आपण? अप्रत्याख्यान थोडा पण संयम होऊन देत नाही, मग पुढं का नाही? कारण तुझा संयम प्रगट झालेला आहे. एवढं सोपं गोष्ट आहे, हा का नाही? जरा उलटं विचारलं की घाबरते. हां, पुढं प्रत्याख्यानावरण एक ते पाच, पुढं का नाही आहे प्रत्याख्यानावरणाचा उदय?
सकल संयमाची प्राप्ती झालेली आहे. आणि इथंच का उदय आहे? कारण तिथं सकल संयमाची प्राप्ती झालेली नाही. लक्षात येते का नाही? पुढं संज्वलन, क्रोध, मान, माया आणि तीन वेद. किती? एक ते नऊ पर्यंत ह्यांचा उदय आहे. संज्वलन, लोभ यांचा उदय एक ते दहा. पहिला दहाव्या गुणस्थानात सूक्ष्म लोभ असतो आहे ना. आणि हास्य, रती, अरती है ना, भय, जुगुप्सा है का नाही, हे जे सहा भेद आहेत का नाही, हे कुठून कुठपर्यंत आहेत? एक ते आठ. नवव्या गुणस्थानामध्ये ह्यांचा उदय असत नाही. कळलं का? पक्क झालं? हे पक्क म्हणजे पक्कच करायचं, कारण ह्याच्याशिवाय गमनागमन बघता येत नाहीये. ओके, उद्याच्याला विचारलं तर सांगणार का? कोण कोण सांगणार? हात वर करा बर. मी अभ्यास करून येणार. उद्याच्याला हे न बघता सांगणार. असे कोण आहेत? हात वर करा. तो का एक दोन, काय घाबर, जरा वर करा की शेजारच्याला कळू दे की जरा तुला जमत नाही मला जमतंय म्हणून कळू दे शेजारच्याला. हा ना, हा ना, म्हणजे स्वतःमध्ये कॉन्फिडन्सच नाही आहे. हा ना, मला जमणार. आता ठीक आहे, उद्याच्याला करून येणार, त्यांनी हात वर केला. उद्याच्याला ह्याचा प्रयत्न करणार है ना. असे कोण कोण आहेत त्यांनी हात वर करा. पाठ होईल का नाही माहीत नाही, पण मी प्रयत्न करणार. असे कोण कोण आहेत हात वर करा. बघा पुरुषाचे येणारच नाही, मला माहिती आहे, प्रयत्नच करणार नाही ती. असं नको आहे जीवा, प्रयत्न तर करणार. आणि हे सगळ्यांनाच करणं गरजेचं आहे. आपल्याला गुणस्थानापासून वर चढायचंय का नाही? आहे ना, चढायचंय का नाही? का तिथेच राहायचंय? मग अभ्यास करायला लागतो का नको? शाळेतल्या पोरांना सांगता की तुम्ही तुला पुढचे पुढं जायचंय का नाही, मग अभ्यास पाहिजे. तसं गुणस्थान चढायचंय का नाही, तर अभ्यास पाहिजे. हा ना, ठीक आहे. खरा अभ्यास भेदविज्ञानाचाच आहे, है ना, पण आता ते भेदविज्ञानात उपयोग लागत नाही म्हणून हा अभ्यास आहे. ठीक आहे, चलो डोळे बंद करा. <clears throat> जाणा मी हा ज्ञातादृष्टा आत्मा आहे. जे जे ज्ञानामध्ये येत आहे त्याला मी जाणत आहे. जाणायचं आहे आपल्याला, जायचं नाही, जाणायचं आहे.
जो आवाज येतोय त्यालाही जाणतच आहे, ते शब्द आहे, पुद्गल आहे, मी जीव आहे. जाणणे हाच माझा स्वभाव आहे. मी पूर्वीही ज्ञाता होतो, आत्ताही ज्ञाताच आहे, पुढेही ज्ञाताच असेन. जाणत आहे. ज्ञाता स्वरूपोऽहं, ज्ञाता दृष्टा स्वरूपोऽहं, न्यायक स्वरूपोऽहं, न्यायक स्वरूपोऽहं. ॐ शांती शांती शांती. ॐ. विसर्जन. नमो अरिहंत.